भाजप महापालिका निवडणुका स्वबळावरती लढण्याची शक्यता, काही जागांवरती चाचपणी सुरू. रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य, तर आमचीही स्वबळाची तयारी, शिरसाट यांचा दावा. भानगडी केल्यानं सत्तार यांचं मंत्रिपद गेलं, रावसाहेब दानवे यांचा आरोप. वाल्मिक कराड, सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकच देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार मांडलेला आहे. गुप्तभेट समोर येताच संजय राऊत यांचा हल्लाबोल. कोकणामध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार पडणार, माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. ब्रँडेड तेलानेच शनिदेवाला अभिषेक करा, भेसळयुक्त तेलांवरती बंदी, शनी शिंगणापूर देवस्थानचा महत्त्वाचा निर्णय. सांगलीमध्ये जीबीएसमुळे दोघांचा मृत्यू, तर नागपूरमध्ये एकाचा बळी. पंढरपुरात देखील 2 संशयित रुग्ण आढळले. अटल सेतू 13 तास मॅरेथॉनसाठी बंद. शनिवारी रात्री 11 वाजल्यापासून रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंत वाहतूक बंद.